दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी रात्री उशिरा वाई येथील सोने चांदी बाजारपेठेत लक्ष्मीनारायण मार्केटमध्ये सोन्याचे दागिने बनवण्याचे बंगाली कामगार काम करीत असताना तेथील संजय आणि मृत्युंजय जयंता मयंती या दोन भावांचे सोन्याचे दागिने बनवण्याचे कारखाने आहेत. सदर ठिकाणी उशिरापर्यंत दागिने घडवण्याचे काम चालते. याचा फायदा घेऊन चोरट्यांनी कोयता व पिस्तूलचा धाक दाखवून चाळीस लाख किमतीचे सोने लुटलेले आहे. सदरची घटना कमी वेळात घडली असल्याने या कामगारांपैकी कोणीतरी अथवा माहितीगार व्यक्तीने सदरची संपूर्ण माहिती या चोरांना दिली असल्याची शक्यता वर पोलिसांनी वर्तवली आहे. सदरच्या घटनेचे गांभीर्य ओळखून काल सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र हे घटनास्थळी पोहोचले. तसेच सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, उपविभागीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब भालचिम हे या ठिकाणी दाखल झाले होते. संबंधित चोरटे चोरी करून फरार झाले आहेत. त्याचा शोध वाई पोलीस घेत आहेत.